बातमी आहे मुंबईमधून. मुंबईत कबुतरांच्या आहारावर बंदी घालण्यात आली. यावर्षी सप्टेंबरमध्ये बीएमसीच्या पंचवीस प्रशासकीय वॉर्डच्या सहाय्यक आयुक्तांना कबुतरांच्या खाद्यक्षेत्रांसाठी संभाव्य ठिकाणे सुचवण्याचे निर्देश देण्यात आले होते. आरोग्य धोक्याच्या तक्रारीनंतर सुप्रसिद्ध दादर कबूतरखान्यासह निवासी भागात कबुतरांचे निवारा बंद करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले होते. मात्र कबुतरांच्या आहारावर बंदी घातल्यानंतर काही महिन्यांनी बीएमसी शहरातील काही चार ठिकाणी कबुतरांच्या आहाराला परवानगी देण्याचा विचार करत आहे. यामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, आरे मिल्क कॉलनी, वडाळा आणि गोराई जवळ खारफुटीचा भाग यांचा समावेश आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की या ठिकाणांचा विशेषतः विचार केला जात आहे, कारण त्यांच्या आजूबाजूला कोणतीही मानवी वस्ती नाही. दरम्यान मंगळवारी जैन समाजाच्या एका शिष्टमंडळाने बीएमसी आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेतली आणि कबुतरांच्या निवाऱ्यासाठी पर्यायी जागा ओळखण्याची विनंती महानगरपालिकेला केली. गगराणी यांनी शिष्टमंडळाला आश्वासन दिलंय की सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने योग्य जागा शोधून न्यायालयात तपशील सादर केला जाईल.